एक हाऊसवाईफला उद्योजिका पुरस्कार कधी ऐकलंय का? नाही ना? आम्हाला मिळालेला आहे. एक गृहिणी असून उद्योजक म्हणून ओळख झालेली आहे आमची आणि हे झा शक्य झालं आहे फक्त DIIGIISQUARE या प्लॅटफॉर्ममुळे. DIIGIISQUARE या प्लॅटफॉर्मवरती आम्हाला लोणावळ्याला तेवीस फेब्रुवारीला इव्हेंट होते, त्यामध्ये सर्टिफिकेट आणि अवॉर्ड मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता माझा सर्ट अवॉर्ड आणि सर्टिफिकेट पण बघू शकता. बघा, शक्य आहे प्रत्येक जणांना, कारण हा प्लॅटफॉर्म लिगली आहे. आणि हे इव्हेंटची जागा अशी छान प्रकारे होती की रेल्वे स्टेशनपासून एक सात ते दहा मिनिटावर अशी इव्हेंटची जागा होती, मॅपल गार्डन म्हणून. मी तर चक्क म्हणजे मला सांगता नाही येणार की किती थक्क झाली ह्या ह्या हॉल बघून. तर हॉलमध्ये एंट्री करताना असं वाटलं की स्वप्न बघत आहे का काय मी, कारण जे स्वप्नात बघितलेलं आहे ते प्रत्येक ज्या प्रत्यक्षात जर उतरताना दिसत असेल तर विश्वास नाही बसत. खूप छान मोठा हॉल होता, छान प्रकारे असं वाटायचं की प्रोफेशनल असं हॉल आहे असंही म्हणू शकतो आपण. आणि त्यामध्ये जेव्हा धमाकेदार एंट्री आमच्या फाउंडर्सची झाली, आयुषी परिहार मॅडम, शीतल मॅडम, शीतल करडे मॅडम आणि कोमल फुलबांधे मॅडम आणि स्वाती चुरी मॅडम यांची धमाकेदार एंट्री झाली तेव्हा थक्क बसून गेले सर्वच लोक. आणि इव्हेंटला सुरुवात झाली. दीपप्रज्वलनाने इव्हेंटला सुरुवात करण्यात आली, अँकरिंग करण्यात आली, छान प्रकारे गेम्स झाले आणि जे अचिव्हर लोक होते त्यांनासुद्धा छान प्रकारे अवॉर्ड दिले गेले. आणि आम्हाला इतका आनंद झाला, मला इतका आनंद झाला की माझं जे स्वप्न होतं ते प्रत्यक्षात उतरलं, मला अवॉर्ड मिळाला. स्टेजवर जाऊन कधी पहिल्यांदाच माझा मला अवॉर्ड मिळालेला आहे. आणि जेवण वगैरे एकदम चविष्ट छान प्रकारे मेनू ठे ठरलेले होते. सर्व काही झाल्यानंतर आम्ही आनंदाने सर्व एन्जॉय केलं. आणि आमचे जे DIIGIISQUAREचे जे मेंबर्स होते त्यांच्यासोबत सेल्फी पण काढले आम्ही. इतकी मजा आली. शेव म्हणजे जोपर्यंत आम्ही तिथं होतो तोपर्यंत असं वाटत होतं की आम्ही प्रत्यक्षात स्वर्गात आलेलो आहोत. हे माझं मत आहे इव्हेंटविषयी. खूप छान प्रकारे मी एन्जॉय केलेला आहे, आम्ही सर्वांनीच एन्जॉय केलेला आहे. सो तुम्हालासुद्धा एन्जॉय करायचं असेल असंच आणि घरी बसून अवॉर्ड मिळव मिळवण्याची इच्छा आहे तर खरंच खूप हा प्लॅटफॉर्म खूप अमेझिंग आहे, खूप छान प्रकारे आहे. आणि आपल्या जे आहेत हाऊसवाईफ म्हणा किंवा जॉब पर्सन किंवा रिटायर पर्सन किंवा विद्यार्थी यांच्यासाठी सु सर्वात बेस्ट आहे, मराठी प्लॅटफॉर्म आहे. चला तर मग मी सर्व फाउंडर जे आहेत आमच्या कंपनीचे त्यांचे मनपूर्वक आभार मानते की यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला आणि आमची सुद्धा ओळख, अस्तित्व आहे हे जाणीव करून दिलं. सो तुम्हाला सुद्धा याची जाणीव असेल की मला सुद्धा हे अवॉर्ड वगैरे मिळाले पाहिजे घरी बसूनच, तेही पार्ट टाईममध्ये, तर नक्की या प्लॅटफॉर्मविषयी माहिती घ्या, संपूर्ण डिटेल्स घ्या आणि लगेच हा प्लॅटफॉर्म जॉईन करा.